येवला तालुक्यातील धुळगाव येथील खंडेराव महाराज मंदिर येथे गेल्या सात दिवसापासून खंडेराव महाराज यात्रेनिमित्त जागरण गोंधळ व प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित केले गेले. अशाच वेळी नाथगीतांचा कार्यक्रम म्हणून नाथभक्त गुरुवर्य अशोकनाथ पालवे महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत नवनाथ गोरखनाथ नाथांचा गीतांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी नाथभक्त गुरुवर्य अशोकनाथ पालवे महाराज यांचं आगमन होताच खंडेराव महाराज भाविक भक्तांच्या वतीनं महाराजांचं जंगी स्वागत करून महाराजांच्या हस्ते खंडेराव महाराजांच्या मूर्तीचं पूजन करून घटी बसलेल्या नवरदेवाला आंघोळ घालत खंडेराव महाराजांची आरती करून महाराजांच्या उपस्थितीत व आशीर्वादाने नाथगीतांच्या कार्यक्रमाला सुरुवात होऊन भाविक भक्तांनी सुमधुर गायनाचा आनंद लुटला. त्यावेळी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शशिकांत जगताप, सहसंपादक, जननायक न्यूज.
माझं बाबांचा आशीर्वाद. तर बाबांसाठी आमचे गुरुवर्य सतनाथजी त्यांच्यासाठी एक गाणं सादर करण्याचा प्रयत्न करतो. अहो ढोंगीला बाडी.